Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
आणि आताची एक ब्रेकिंग बातमी समोर येते आहे डहाणू येथून. डहाणू तालुक्यातील आश्रम शाळेतील विद्यार्थिनीचा ओढणीच्या सहाय्यानं बाथरूममध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न. आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनींची सुरक्षा नेहमीच राम भरोसे आहे. एका बाजूला महिला आणि मुलींवर अत्याचाराचे प्रकार सुरू असताना डहाणू आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळा रानशेत येथे एका दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं आत्महत्या करण्याचा सकाळी प्रयत्न केलाय. आश्रमशाळेच्या स्वच्छतागृहात ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थिनीचा प्रयत्न तिच्या सहकारी विद्यार्थ्यांच्या प्रसंगावधानानं तिचा जीव बचावला. गळफास लागल्यानं बेशुद्ध अवस्थेत असलेल्या विद्यार्थिनीची प्रकृती चिंताजनक होती. तिला उपचारासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल केल्यानंतर विद्यार्थिनीला पुढील उपचारासाठी सिल्वासा येथे हलवले आहे. Aksharaj Mediaसाठी निलेश कासट, डहाणू, पालघर.
आज ह्या आश्रम शाळा रानशेत या ठिकाणी मी भेट दिली आणि सकाळीच हा प्रकार जेव्हा घडला तेव्हा अ, मला डॉक्टरांकडून कळालं की या ठिकाणी आ- आश्रमशाळा रानशेत या ठिकाणी एका दहावीच्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही खरं तर अ, घटना आहे, ही दुर्दैवी आहे. या ठिकाणी अ, खरंच अ, जे आज लहान लहान मुलं या ठिकाणी राहतात आणि अशा ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात, खरं तर ही दुर्दैवी घटना या शिक्षकांनी आणि अ, शाळेचे जे ट्रस्टी आहेत यांनी खरं तर ह्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे की आताच आपल्याला सगळ्यांना माहित आहे की सगळ्या देशभरात लहान मुलांवरती अत्याचार वगैरे जे अ, ज्या घटना होतात, अशाच ह्याला अनुसरूनच ही आत्महत्याची एक दुर्दैवी घटना हे अ, प्रकार घडू नयेत म्हणून प्रशासनाने ह्या ठिकाणी लक्ष देऊन आणि ह्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे, हेच फक्त ह्या माध्यमातून आपल्याला एक अ, विनंती करतो.